नमस्कार मित्रांनो, Mukhymantri yojana dootसाठी जर तुम्ही अप्लाय केला असेल तर तुमची निवड झाली आहे का नाही, तुमचे सिलेक्शन झाले आहे का नाही, ते आपण कसे चेक करायचं ते या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याची माहिती बघणार आहोत. चला तर सुरू करूया मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्ही Mukhymantri yojana dootसाठी अप्लाय केला असेल तर तुमचं सिलेक्शन झालं आहे का नाही ते चेक करण्यासाठी तुम्हाला डॅशबोर्डवरती पहिल्यांदा जाऊन लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे कॉन्ट्रॅक्ट्सवरती 4 नंबरचं ऑप्शन कॉन्ट्रॅक्टवरती क्लिक करायचं आहे. जर तुमची निवड झाली असेल तर याप्रमाणे तुम्हाला इथे कॉन्ट्रॅक्ट्स दिसून येतील तुमचे. तुम्ही ज्या ज्या पदासाठी ज्या ज्या गावात तुम्ही अप्लाय केला होता ते तुम्हाला इथे कॉन्ट्रॅक्ट दिसून येतील. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार कॉन्ट्रॅक्ट व्ह्यू करून तो इथे पाहू व स्वीकारू शकतो. तुम्हाला जर कॉन्ट्रॅक्ट स्वीकारायचा असेल तर तुम्ही ॲक्सेप्ट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तो तुम्ही कॉन्ट्रॅक्ट सिलेक्ट स्वीकारू शकतात तुम्ही. त्यानंतर मित्रांनो, अर्ज स्वीकारताना तुम्हाला बँक डिटेल इथे द्यायचे आहेत. तर तुम्ही इथे तुमचं account number, bank name, branch name, IFSC code आणि इथे अटॅचमेंटमध्ये तुमचं पासबुक किंवा कॅन्सल चेक तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर इथे ॲक्सेप्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्जदाराला कॉन्ट्रॅक्ट टॅबमध्ये कॉन्ट्रॅक्ट पाहता येईल. इथे मित्रांनो, जर तुमचा संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्या असतील तर तुम्हाला इथे कॉन्ट्रॅक्ट टॅबमध्ये जाऊन तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बघता येईल. तुम्ही या कॉन्ट्रॅक्टमध्ये तुमच्या कॉन्ट्रॅक्ट डिटेल्स तुम्ही बघू शकता, तिथे पाहू शकतात. इथे बघा, कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये contact ID, job title, job location कुठला आहे, कॉन्ट्रॅक्ट डेट, परत कॅन्डिडेट नेम, परत ड्युरेशन किती कालावधी आहे, परत इथे स्टेटस तुम्ही इथे चेक करू शकतात कॉन्ट्रॅक्ट डिटेल पूर्ण तुमची. लॉग इन करण्यासाठी मित्रांनो, लॉग इनवरती क्लिक करून आपला जो काही ईमेल पासवर्ड प्रविष्ट आहे तो इथे प्रविष्ट करून घ्यायचा आहे. ईमेल व पासवर्ड उपलब्ध जर नसला तुमचा तर तुम्ही login using email and OTPवरती click करून लॉग इन करावे व आपला पासवर्ड तयार करून घ्यावा इथे मित्रांनो तुम्ही. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.